काही का चोवीस एक कमी कालावधी झाल्या अद्याप फॉर्मॅट ठरलेला नाही नेमकं काय फॉर्मॅट आहे भाजपाच्या वतीने सगळ्यात गोष्टी हे गाफील ठेवल्या जाण्याचं चर्चा देखील नेमकं काय प्रश्न नाही गाफील राहण्याचा प्रश्न येत नाही मुळात प्रश्न असा आहे की शिवसेनेसोबत युती करायचं हे आमचं ठरलंय सोबत ही चर्चा झाली आणि महायुतीत जायचं वा या निर्णयावर आम्ही एकमत झालेलो होतो परंतु प्रश्न असा आहे की काही ठिकाणी जाग्यांचे प्रश्न सुटत नाहीये काही ठिकाणी काही उमेदवार जिथं ज्या जागा जा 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 भाजपाला सोडल्या आहेत काही ठिकाणी तिथं उमेदवारा ते मागतायत आहेत आणि काही ठिकाणी जाग्यांवर ज्याला म्हणतो की अडून बसणे ह्या प्रकारामुळे त्या जा जागेचे निर्णय आज बारा साडे अकरा एकदा बैठक होऊन होतील असं आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे मामा स्वतः त्या सगळ्या जाग्यांच्या विषयावर स्वतःही चर्चा करतायत शिवसेनेकडनं त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा चालू आहे राष्ट्रवादीचा एखाद दोन जागेचा प्रश्न अजून प्रलंबित आहे आज रात्री बारा वाजेपर्यंत तिठा तिळा सगळ्या जागांचा वाटपाने सुटेल असं अपेक्षित आहे ते सुटल्यानंतर अधिकृत त्याची घोषणा जागा वाटपाची उद्या होईल मिळालेल्या माहितीनुसार अजित पवारकर सहा जागा आहेत शिंदेगड जे आहे तेवीस जागांची मागणी करतात आहे मात्र आपल्या वतीने पन्नाच्या खाली जाण्याची चर्चा नाही अजून जाग्यांचा आकडा अधिकृतपणे तुम्हाला उद्यापर्यंत सांगता येईल काही जागांवर मतभेद अजून आहेत की ह्या जागा आम्ही सोडायला तयार नाहीत काही जागा ते सोडायला तयार नाही आहेत राजूमामा आज त्यांच्याशी सगळ्यांशी बोलतील आणि आज हा तिढा दहा अकरा बारापर्यंत सुटेल असं त्याच्यात आम्हाला अपेक्षित अजित पवार आणि भाजपाचा हा तिढा जोरात चाललेला आहे तिढा आहे ना ते जे वस्तुस्थिती आहे ते आहे आमचं शिवसेनेसोबत पण तिढा आहे पण तो सुटेल मार्ग काढून कार्यकर्ते अपेक्षा अपेक्षा करताय फॉर्मची मात्र अनेक कार्यकर्त्यांनी आता अपक्ष देखील भरलेला आहे ठीक आहे समजू ते प्रक्रिया आहे जे आता कोणी आपण कसं सांगणार आपण सांगू जे पक्षाचे कार्यकर्ते असतील शिवसेनेचे त्यांना सांगतील भाजपाचे आम्ही सांगू भाजप हा दिल्लीत ते महाराष्ट्रात पुन्हा एक नंबरचा पक्ष आहे साधारण भाजपाची किती जागाची अपेक्षा आहे आता आमचं चाललं होतं की पन्नास जागेच्या आजूबाजूला आपल्या जागा असल्या पाहिजे आता एखाद दोन जागा तिकडे पण ते बसून गिरीश भाऊ बघा गिरीश भाऊंना या प्रक्रियेमध्ये ते स्वतः तिथलं सगळं ते ने नेते ते आहे तेही त्यात निर्णय प्रक्रियेत राहणार आहे आज बसून गिरीश भाऊ फोनवर आणि सगळ्यांशी बोलून हा निर्णय आज होईल युतीच्या संदर्भात तरी काही थोडेफार निर्णय नेत्यांना तुम्ही आम्हाला घेऊ द्या एवढी तुम्हाला विनंती युती होणार का महायुती होणार महायुतीचा प्रयत्न असेल प्रयत्न असेल कन्फर्मेशन असेल आता बघा एखाद्या जागेवर जर नाही ऐकलं किडा सुटलाच नाही तर शेवटी नाविलाच आहे म्हणजे आमचा प्रयत्न तर शंभर टक्के आहे किती झालंच पाहिजे पण जर एखाद्या गोष्टीवर जर अडून राहण्याचा जर काही भूमिका असेल तर शेवटी सोबत आणि शिवाय हे पर्याय सगळ्यांसाठी असू शकतात दहा तेवीस चाळीस अजून काही ठरलेलं नाही तसं युती महायुती सोबत जायचं हा एक काही जाग्यांचा तिढा बाकी तो निर्णय झाल्यावर याचा अधिकृत घोषणा उद्या दुपारपर्यंत होईल पंच्याहत्तर जागांसाठी जर जा, फॉर्म आपल्याकडे तयार पंच्याहत्तर जागांचे एबी फॉर्म आमच्याकडे पण आहेत शिवसेनेकडे पण आहेत आणि राष्ट्रवादीवाल्यांकडे पण आहेत